मसाज पार्लरवर छापा, पाच मुलींची सुटका, मध्यवर्ती गुन्हे शाखेची कारवाई. मसाज पार्लरच्या नावाखाली सुरू होते देह व्यवसाय. मसाज पार्लरच्या नावाखाली अनैतिक देहव्यापार चालविणाऱ्या कुंटणखान्यावर छापा टाकून मध्यवर्ती गुन्हे शाखेने पाच पीडित मुलींची सुटका केली. मुंबई नाका हद्दीत आरंभ स्पा या नावाने सुरू असलेल्या मसाज सेंटरमध्ये बाहेरील राज्यातून महिला व मुलींना आणून मसाज पार्लरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय चालू असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाली होती. मध्यवर्ती गुन्हे शाखा व छापा पथकाने मेट्रो झोनसमोर कमर्शियल गाळ्यात आरंभ स्पा या ठिकाणी छापा टाकून मसाज पार्लरच्या नावाखाली देह व्यापार चालविणारी संशयित महिलाला ताब्यात घेऊन वेश्या व्यवसायासाठी कानपूर, दिल्ली, बिहार, मिझोराम या राज्यातून तसेच नाशिकमधील एक महिला अशा पाच पीडित मुलींची सुटका केली. याबाबत मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ताब्यात घेण्यात आलेली महिला यांच्याविरुद्ध यापूर्वी पिटा व पोस्को कायद्याने गुन्हे दाखल आहेत.